नमस्कार, श्री स्वामी समर्थ. खरे तर श्रावण महिना हा भगवान भोलेनाथांच्या पूजेचा महिना आहे, जेव्हा धर्मप्रेमी लोक विधिपूर्वक महादेवांची पूजा करतात आणि त्यांच्याकडून आशीर्वाद घेतात. या दिवशी मोठ्या संख्येने भाविक शिवमंदिरामध्ये गर्दी करतात आणि भगवान शंकराचे दर्शन आणि पूजा करून स्वतःला भाग्यवान समजतात. मित्रांनो, हे एक काम प्रत्येकाने या महिन्यात करायचे आहे. मित्रांनो, God is great चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. हे भोले बाबा, ज्यांना तुमचा हा व्हिडिओ मनापासून आवडेल त्यांच्या आयुष्यात कधीही दुःख आणि त्रास येऊ देऊ नका. मित्रांनो, श्रावण सोमवारी चुकूनही असे व्रत आणि या चार चुका अजिबात करू नका, नाहीतर तुम्हाला खूप महागात पडेल. तुमचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होईल. भगवान भोलेनाथ सदैव तुमच्यावर नाराज होऊ शकतात. या गोष्टींकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. मित्रांनो, विशेषतः श्रावण सोमवारचा उपवास करताना तुम्ही हे लक्षात ठेवावे. श्रावणाच्या सोमवारी या चुका करू नका. या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची पूजा शुभ काळातच करावी. मित्रांनो, अशा परिस्थितीत भगवान भोलेनाथांचा कोप होऊ नये म्हणून श्रावण सोमवारी कोणत्या चुका करू नयेत हे जाणून घेऊया. मित्रांनो, श्रावण सोमवारी काय करावे? श्रावणाच्या सोमवारी उपवास करा आणि पहाटे लवकर उठा, आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. सकाळी मंदिरात जाऊन भगवान भोलेनाथांना पाणी आणि दूध अर्पण करायचे आहे. या दिवशी भगवान भोलेनाथांचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. म्हणूनच या दिवशी तुम्हाला अन्न खाण्याची गरज नाही. जर तुम्ही उपवास केला असेल तर फक्त फळे खाऊन उपवास पूर्ण करा आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडा. आपण असे करण्यास असमर्थ असल्यास आपण एका वेळी खाऊ शकता. मित्रांनो, जो माणूस हा नियम खऱ्या मनाने अगदी मनापासून पाळतो तो भगवान भोलेनाथांना खूप प्रिय असतो. चला मित्रांनो, आता बोलूया भगवान भोलेनाथांचा कोप होऊ नये म्हणून श्रावण सोमवारच्या दिवशी कोणती चूक करू नये. तर मित्रांनो, काही झाले तरी चालेल, श्रावण सोमवार या दिवशी चुकूनही मांसाहार किंवा मद्यसेवन करू नका, अन्यथा तुम्हाला काहीही होऊ शकते. श्रावण सोमवारी उशिरापर्यंत कधीही झोपून राहू नका. मित्रांनो, यामुळे तुमचे नशीब बिघडू शकते. श्रावणाच्या सोमवारी डाळी, तांदूळ किंवा गव्हापासून बनवलेले पदार्थ खाऊ नयेत. या दिवशी तुम्ही फक्त फळे खाऊ शकता. जर तुम्हाला भगवान भोलेनाथांना प्रसन्न करायचं असेल तर तुम्ही दूध, चहा आणि कॉफी सुद्धा घेऊ शकता. तर या दिवशी शक्यतो काळे कपडे घालणे टाळायचं आहे. हिरवा, लाल रंगाचे कपडे परिधान करणे अत्यंत शुभ मानले जाईल. या दिवशी चुकूनही पती पत्नीने शारीरिक संबंध ठेवू नयेत, अन्यथा तुम्हाला भगवान भोलेनाथांच्या द्वेषाला सामोरे जाऊ लागेल. या दिवशी शक्य तितके दान पुण्य करा. मित्रांनो, हे पाप कधीच करू नका. श्रावण सोमवारच्या पवित्र प्रसंगी शिवलिंगावर चुकूनही या गोष्टींचा वापर करू नका, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर काही मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. आणि मित्रांनो, तुमचा उपवास देखील मोडू शकतो, कारण यामुळे भगवान भोलेनाथ खूप रागवतात. हे जाणून घ्या, नाहीतर उपवास करून काहीच फायदा होणार नाही. तर मित्रांनो, नंबर एक, तुळस.
पौराणिक कथेनुसार तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. माता लक्ष्मीजी भगवान विष्णूंची अर्धांगिनी आहे. तुळशीचा वापर फक्त भगवान विष्णू शाळीग्रामच्या पूजेत केला जातो. अशा परिस्थितीत शिवलिंगावर तुळशीचा वापर करण्यास मनाई आहे. हे तुम्हाला पापात सहभागी बनवू शकते, त्यामुळे चुकूनही असे दुष्कृत्य करू नका. मित्रांनो, सिंदूर कुंकू हा एक प्रकारचा अलंकार आहे जो सर्व देवींना अर्पण केला जातो, परंतु भगवान भोलेनाथ हे एकांती आहेत आणि ते महाकाल आहेत, त्यामुळे त्यांना सिंदूर कुंकू अर्पण केला जात नाही. असे पाप कधीच करू नये. आणि श्रावण सोमवारच्या पवित्र प्रसंगी भगव्या रंगाचे जास्तीत जास्त कपडे परिधान करावे. भगवान भोलेनाथ खूप आनंदित होतात. या दिवशी काळे कपडे घालणे टाळावे. या दिवशी काळे कपडे घालू नयेत आणि काळे कपडे परिधान करून कधीही भगवान भोलेनाथांच्या मंदिरात प्रवेश करू नये. मित्रांनो, हळद भगवान भोलेनाथ यांना हळद अर्पण करू नये, कारण हळद हे सौभाग्याचे प्रतीक आहे आणि केतकीचे फुले देखील शिवलिंगाला अर्पण करू नयेत. नारळ पाणी देखील शिवलिंग शिवलिंगावर अर्पण करू नये. एका पौराणिक कथे मान्यतेनुसार असे म्हटले जाते की शिवलिंगावर नारळाचे पाणी अर्पण करू नये, कारण ते अशुभ मानले जाते, शुभ मानले जात नाही. म्हणून आपण याकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. नंबर सात, शंखने पाणी अर्पण करू नये. मित्रांनो, भगवान भोलेनाथांनी शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. शंख हे त्याचे राक्षसाचे प्रतीक मानले जाते आणि जो भगवान विष्णूचा भक्त होता, म्हणूनच भगवान विष्णूंची पूजा शंखाने केली जाते, शिवाचा नाही. मित्रांनो, याची विशेष काळजी घ्या. क्रमांक आठ, तीळ हे भगवान विष्णूंच्या मळ अशुद्धतेपासून जन्माला आले, त्यामुळे ते भगवान भोलेनाथांना अर्पण करू नये. भगवान भोलेनाथांना अक्षता म्हणजेच संपूर्ण अखंड तांदूळ अर्पण करण्याविषयी शास्त्रात लिहिले आहे. तुटलेला तांदूळ अपूर्ण आणि अशुद्ध असतो, त्यामुळेच ते भगवान भोलेनाथांना आवाहन करत नव्हते. असा खोडसाळपणा करू नका. अक्षता अपूर्ण असल्यास ते काळजीपूर्वक तपासा. विशेषतः श्रावण सोमवारी भगवान भोलेनाथांना या वस्तू अर्पण केल्याने व्यक्तीचं भाग्य उजळते, भगवान भोलेनाथ खूप प्रसन्न होतात. म्हणून मित्रांनो, मी त्या वस्तू कोणत्या आहेत ते सांगते. क्रमांक एक, गंगाजल हे भगवान विष्णूच्या चरणातून निघाला आणि भगवान भोलेनाथांच्या केसातून पृथ्वीवर अवतरला. म्हणूनच सर्व नद्यांमध्ये भगवान भोलेनाथांना सर्वात पवित्र गंगाजलाने अभिषेक केल्याने मानसिक शांती आनंद मिळतो. क्रमांक दोन, तीन पाने असलेली बेलपत्र, फाटलेली नसलेली तीन पाने असलेली बेलपत्र भगवान भोलेनाथांना अर्पण करा. तीन पाने असलेले बेलपत्र हे त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश यांचे प्रतीक मानले जाते. श्रावण सोमवारी बेलपत्र अर्पण केल्यास शिवलोकाची प्राप्ती होते असे पुराणात सांगितले आहे. मित्रांनो, क्रमांक चार, धतुराच्या प्रमाणेच धतुराचे फूलही भगवान भोलेनाथांना प्रिय आहे. याचे कारण म्हणजे ते पांढरे असते आणि औषधी कारणांसाठी फायदेशीर असते. मानसिक शांतीसाठी शिवलिंगाला धतुऱ्याचे फूल अर्पण करावे.
ग्रहांच्या अशुभ प्रभावामुळे घरातील सुखशांती आणि आर्थिक समस्यांवर मात करण्यासाठी श्रावण सोमवारच्या मुहूर्तावर भगवान भोलेनाथांना नागाची जोडी अर्पण करा. यामुळे कालसर्प आणि नागदोष दूर होतो. क्रमांक सहा, धतुरा. धतुरा देखील एक औषधी वनस्पती आहे आणि भगवान भोलेनाथांच्या डोक्यावरून जगाचा राग आणि प्रभाव काढून टाकण्यासाठी धतुरा देखील वापरला जात असे. त्यामुळे भगवान भोलेनाथांना धतुरा आवडतो. श्रावण सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर धतुरा अर्पण केल्याने शत्रूंचे भय दूर होते. मित्रांनो, क्रमांक सात, भगवान भोलेनाथ यांनी हलाहल विष प्यायले आणि याच्या उपचारासाठी देवतांनी अनेक प्रकारच्या औषधी वनस्पतींचा वापर केला होता. त्यापैकी एक म्हणजे भांग. म्हणूनच भगवान भोलेनाथांना भांग म्हणून खूप आवडते आणि भांग खूप आवडते आणि श्रावण सोमवारच्या भांगाची पाने कुस्करून दुधाच्या पाण्यात मिसळून भगवान भोलेनाथांना अभिषेक केल्यास रोगांपासून आराम मिळतो. मित्रांनो, आता श्रावण सोमवारी उपवास करताना काय खावे याबद्दल बोलूया. तर मित्रांनो, शिवपुराणानुसार श्रावणाच्या सोमवारी उपवास करणाऱ्याने धतुरा खावा असे मानले जाते. जरी तुम्ही थोडेसे खाल्ले तरी पण जरूर खा, यामुळे उपवास पूर्ण होतो. या दिवशी काही भाग खाल्ल्याने, धतुराचा काही भाग खाल्ल्याने श्रावणाचा पूर्ण फळ, श्रावण महिन्याचे पूर्ण फळ तुम्हाला मिळते. जर तुम्ही ते खात नसाल तर थोडेसे तरी नक्कीच खा, नाहीतर तुमचा उपवास अपूर्ण समजला जाईल. तर मित्रांनो, श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या सर्व गोष्टींची विशेष काळजी घ्या, जेणेकरून तुम्हाला व्रत आणि उपासनेचे पूर्ण फळ मिळू शकेल आणि तुम्हाला भगवान शिव आणि माता पार्वतीचा आशीर्वाद मिळू शकेल. खूप गोष्टी आहेत या दिवसाच्या उपवासात असे प्रकार घडतात, तुम्ही काय खाऊ नये. आणि एक गोष्ट अशी आहे जी तुम्ही श्रावण सोमवारच्या दिवशी जरूर खावी, जेणेकरून तुम्हाला या व्रताचे पूर्ण फळ, पूर्ण लाभ मिळतील. अनेक जण श्रावण सोमवारी उपवास करतात, बरेच लोक उपवास करतात, सात्विक अन्न खातात. श्रावण सोमवारचे व्रत ठेवल्यास हे लक्षात ठेवा, शरीरात पाण्याची कमतरता भासू नये यासाठी तुम्ही डाळिंब किंवा संत्र्याचा रस घेऊ शकता. पण मित्रांनो, श्रावणच्या सोमवारी उसाचा रस पिऊ नका. तुम्ही फळांच्या आहाराचा भाग म्हणून सफरचंद, संत्री, पपई, केळी आणि काकडी खाऊ शकता. या दिवशी मीठ खाऊ नये. तुम्ही बटाटे वापरू शकता, पण काळे मीठ वापरू नका. विसरूनही तांदूळ, रोटी किंवा धान्य वापरू नका. तुम्ही एका वेळी गव्हाचे चपात्या खाऊ शकता, पण हे लक्षात ठेवा की भात खाऊ नका. तुम्ही दहीही पिऊ शकता, काही हरकत नाही. शेंगदाणे तुपात तळून खाल्ल्यास गोड पदार्थांचे सेवन करावे. गाजराची खीर, साबुदाणा खिचडी खाऊ शकता. या दिवशी तुम्ही गव्हाच्या पिठापासून बनवलेले अन्न देखील तयार करू शकता, तुम्ही तेही खाऊ शकता. पण आज या दिवशी उपवास करताना सामान्य मीठ मीठ वापरायचं नाही आहे. आपण रॉक मीठ वापरू शकता. चुकूनही लसूण, कांदा, वाईन, मांस खाऊ नका, अन्यथा तुमच्या उपवासाचे फळ तुम्हाला काही मिळणार नाही. या गोष्टींची काळजी घ्यायला हवी, अन्यथा तुम्ही पापाचे भागीदार होऊ शकता. श्रावणाच्या सोमवारी उपवास करणाऱ्या व्यक्तीने काय खायचं आहे, इतरांना अन्नपदार्थ वाटायचे आहे, दान करायचं आहे, शेअर केलं पाहिजे. श्रावणाच्या सोमवारी दुधाचे सेवन करू शकता, पण फक्त दूध पिऊ नका. त्यात दोन ते तीन चार दाणे साखर टाकल्यानंतर ते सेवन करा, फक्त दूध पिऊ नये. शिव जेवढा निर्दोष आहे, सहज प्रसन्न होणारा देव आहे, तेवढाच त्याचा रागसुद्धा विनाशकारी आहे. असे म्हणतात की ज्या दिवशी शिवाने तिसरा डोळा उघडला त्या दिवशी जगाचा अंत निश्चित आहे. मित्रांनो, पौराणिक मान्यतेनुसार जो व्यक्ती वर्षभर एकही उपवास न ठेवता फक्त श्रावण सोमवारचा उपवास करतो तर त्याला वर्षभर उपवास करण्याचे पूर्ण पुण्य प्राप्त होते. श्रावणाला चार प्रहरी पूजा अत्यंत फलदायी असते. श्रावण रोजी चार प्रहराची पूजा अत्यंत फलदायी आहे. श्रावणात सोमवारच्या दिवशी चार प्रहरांची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. मित्रांनो, जर कोणाला मूल होण्याची इच्छा असेल तर तुम्ही हा उपाय अवश्य करून पहा. एकशे एक टक्के तुम्हाला मूल होईल. श्रावणाच्या सोमवारी पिठापासून अकरा शिवलिंगे बनवली जातील आणि त्यांच्यावर अकरा वेळा जलाभिषेक करावा. या उपायाने मूल होण्याची शक्यता वाढते. मित्रांनो, तुमची काही इच्छा असेल तर एकवीस बेलाच्या पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय लिहा आणि श्रावणाच्या सोमवारी शिवाला अर्पण करा. ही इच्छा पूर्ण होऊ शकते. वैवाहिक जीवनात काही अडचण असल्यास श्रावणाच्या सोमवारी शिवलिंगाला केसर मिश्रित दूध अर्पण करावे. तुमचे लवकरच लग्न होऊ शकते. आणि तुम्ही श्रावणाच्या सोमवारी एक गोष्ट नक्की करा. हे तुम्हाला धार्मिक शास्त्रात श्रावणाच्या वेळी सांगितले आहे. बरेच लोक हे देखील सांगतात की श्रावणाच्या दिवशी उपासमुळे चक्कर येण्याचा प्रकार असल्यास साखर मिश्रित दूध प्यावे. बेलाच्या मुळाशी, बेल वृक्षाच्या मुळाशी साखर मिश्रित दूध घास घातल्यास, दूध अर्पण केल्यास असा माणूस कधीच मरत नाही असे म्हणतात. अशा व्यक्तीच्या जीवनावर देवी लक्ष्मी कोणत्याही प्रकारे कोपली असेल तर अशा व्यक्तीवर देवी लक्ष्मी प्रसन्न होते. अशा व्यक्तीच्या आयुष्यात पैशाची कमतरता नसते. अशा व्यक्ती नंतर निरोगी राहतो, निरोगी शरीर त्याला प्राप्त होते. आपण इच्छित असल्यास आपण लिंबाच्या झाडावर देखील हीच क्रिया करू शकता. लिंबाच्या झाडावर माता लक्ष्मीचा वास असतो, सर्व दैवी शक्ती तिथे वास करतात. जर तुमच्या जवळ लिंबाचे झाड असेल तर श्रावणाच्या शुभ दिवसांमध्ये तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार ग्लास किंवा तांब्याच्या भांड्यात दूध ओतून त्यामध्ये जे काही असेल ते त्याच्या बेलाच्या किंवा लिंबाच्या मुळावर टाकून अभिषेक करावा. आपल्याला फक्त गोड दूध घालावे लागेल. तुम्हाला खडीसाखर मिसळलेले दूध द्यावे लागेल. त्या वृक्षाच्या मुळाशी बसून तुम्ही गरिबी हटवण्याची प्रार्थना करायची आहे किंवा ज्यांच्यावर कर्जाचा बोजा आहे तेच असं म्हणू शकतात की आमच्या कर्जाचा डोंगर दूर व्हावा. मग बघा तुमच्या आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी हे झाड ताबडतोब ते नष्ट करेल आणि त्याला स्पर्श केल्यानंतर तुम्हाला परत घरी यावे लागेल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत कमेंट बॉक्समध्ये जय माता दी लिहा, हर हर महादेव लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.